ही एक बरी गोष्ट असा आणि ह्या भाजपा मग युतीच्या सरकारन ती जी मागणी आशिली ती पूर्ण झाली हो तिसरा जिल्हा जो दारबांदोड्या केपे काणकोण आणि सांगे सांगे असे चार तालुक्यातले जे लोक आसा तांकां त्यांची सोय वेवस्थीत जाऊची म्हणून लँड जी लसची घोषणा काल मुख्यमंत्र्याने केल्या त्या लोकां काणकोणच्या मडगाव विचारले सांगेच्या मडगावचे लागतले कलेक्टर ऑफिसात जा जिल्हा वेगळे जातले कलेक्टर वेगळो येतलो आणि खुबश्यो सोयी उपलब्ध जातल लोकांक आनी ती गरज आशिल्ली आमच्या आशिली आमदार रवी नायकांची मागणी आशिल्ली आणि त्यांचे स्वप्न पूर्ण झाले त्याच त्या सरकारान जे मंत्री आशिल्ले त्यांची मागणी सातत्यान आशिल्ली ती आमच्या बाबती मुख्यमंत्री प्रमोद सावंतान अस्तित्वात दाखयली

सगळी नवीन पंचवी त्याची इव्हन जे तिसरी जिल्हा पंचायती जाऊ शकतो पुढे खासदारोड ते मागी ठरले पण ही जी सोय त्याच त्या खातीर उपलब्ध करपाची तयारी या सरकार दुसरी म्हणलं काणकोणात काणकोणा आमकां साउथ गोवात जाय ती सिस्ट्री नाका काल हाय वाचलां गोवा फोर्डचा कोण उमेदवारी म्हणला तर सगळ्या हे कन्सिडर करूनच फुले वतले लोकांची ऑबेक्शनं सजेशनं घेऊन हे सरकार पुढे वतले आणि त्या लोकांची कलेक्टर हे सगळे कलेक्टर आले कितीशी कामं थंडी झाली त्यांना धाव नाका

तिसरं जिल्हा जाऊा जाव खातीर त्यांनी खूप कार्य केले की तिसरं जिल्हा त्यांचा ड्रीम प्रोजेक्ट म्हाका दिसता आणि आयज त्यांनी आज सरकारान किती के केला तिसरो जिल्ला डिक्लेअर केला पण आमचे मेन म्हणल्यार फोंडे तिथून ना आणि फोंडे तालुका ऍक्च्युली फोड्या म्हणजे सेंटर ऑफ गोवा फोंड्या तालुका आशिल्ले थर्ड डिस्ट्रिक्टान आणि थर्ड डिस्ट्रिक्ट जाता जाल्यार थंय आमकां ऑलरेडी की आश्रांना ऑलरेडी जागा पोहून थर्ड डिस्ट्रिक्ट हेड ऑफिस खूप येते हे सुद्धा पोवून मार्केटिंग यार्ड जे असं हा कुर्टी थंड त्यांच्या ऑलरेडी हेड ऑफिस येतले थं ऑफीस जातले असे म्हणून डिक्लेअरू केले भद्रांक आणि आज कसे असा सरकारन थोडं डिक्लेअर केले पण की हेड ऑफिस केप्या येतले असे त्यांनी जाहीर केले मला असं दिसतं की त्यांच्यांनी ना ख एक सिनियर लिडर आणि एक जाणते जे लिडर असे जे रवी नायक सर ह्यांना ख तरी कन्सिडर करून फणे हे आमचे थर्ड डिस्ट्रिक्ट घेऊन हेड ऑफिस असते फोडे करचे अशी आमची इच्छा असा की एक अपेक्षा अशी असे सरकार की थर्ड डिस्ट्रिक्ट जाता फणे फोंडे इन्क्लूड करचे आणि हेड ऑफिस फोंडे करचे सरकारान करचे पहिलं खं तरी कन्सिडर करेम्ब्लीन जे प्रोपोजल मांडपी आमचा पात्र आशिल्लो जाल्यार त्यांना खंय ना कन्सिडर कर करून थर्ड डिस्ट्रिक्ट त्यांच्या करप्या वेळे केपे म्हणजे खूप चढ पैस झाले लोकांना तुमची मागणी आमची मागणी फोंडे इन्क्लूड करचे की जे आमचे रविनाश्राची इच्छा आशिल्ली की थर्ड डिस्ट्रिक्टी आणि फोंडे इन्क्लूड हेड ऑफिस फोंडे येऊचे फुडाने आणि घेतिल्लो तो okay.